लांबून बैलगाडी मालक आपल्या मैदानाला आलाय. पहिल्या मैदानाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झालं पाहिजे.
सोन्या.
तो माईक सोनू शेठ बघाव जरा, काय झालंय त्या माईकला चंदूभाऊंच्या.
सोडा बापू, बापू, गाड्या सोडा.
ए, ती लहान दोन मुलं ऐकायला येते का? लाल टी शर्ट वाले या मागे या. एक नंबर तासात कासरा घेतलेले बैलगाडी मालक, चला पाठीमाग.
पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज. एकूण पाच गाड्या, त्यातले तीन गाडी बैलगाडी मला गुलालाचे मानकरी ठरणार. कोणाच्या नसीबी फायनलचा, कोणाच्या नसीबी क्वार्टरचा आणि कोणाच्या नसीबी मेगा फायनलचा गुलाल आहे. सुटला चिंचाळेकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये कोण पाच गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय गुलालाचा मानकरी? एक जण बाद झाला आणि आता चौघात लढत चालू आहे. मध्ये सुंदर अशी गाडी पळते, सिंगम आणि अर्जुनची गाडी अतिशय सुंदर आणि बालाचं निर्वाद वर्चस्व.